केंद्रात दहा वर्ष मन कृषी मंत्री, संरक्षण मंत्री, केंद्रात विरोधी पक्ष नेते, महाराष्ट्रात विरोधी पक्ष नेते, त्यामुळं त्यांचा दिवस साडेपाचला सुरू व्हायचा.
हं.
मुंबई असो, दिल्ली असो, पुणे असो, बारामती असो, कोल्हापूर असो, नाही तर अन्य कुठेही असले तर पहिले दोन तास ते जेही महाराष्ट्रातनं किंवा त्या परिसरातले लोक भेटायला येतात त्यांच्याशी चांगला संवाद करतात.
हं.
पवार साहेब is the world's best listener.
हं.
ते बोलत नाहीत जास्त. म्हणजे आपल्यानंतर लक्षात येतं की साहेब काहीच बोलले नाही.
हं.
साहेबांचं सगळ्यात चांगली गोष्ट काय, I Q. पूर्वी साडेसहाला करायचे, आता साडेआठला करतात.
ओके.
साडेआठ ते साडेदहा दोन तास ते प्रतिनिधी कुणी येऊ द्यात त्यांचे त्यांच्याबरोबर ते भेटत राहतात.
हं. तुम्ही पवारांसोबत एवढं फिरता वगैरे, तर त्यांचा दिनक्रम कसा असतो? म्हणजे तुम्ही पाहिले का? म्हणजे कसं आता समजा गोंदियाला जायचं आहे, इकडं जायचं आहे, तर ते कसं त्यांची तयारी असते, काय करतात, कशी माहिती घेतात?
सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे की पवार साहेबांचा प्रदीर्घ अनुभव आहे. चार वेळा मुख्यमंत्री राहिलेत, केंद्रात दहा वर्ष मन कृषी मंत्री, संरक्षण मंत्री, केंद्रात विरोधी पक्ष नेते, महाराष्ट्रात विरोधी पक्ष नेते, त्यामुळं त्यांचा दिवस साडेपाचला सुरू व्हायचा.
हं.
साडेसहा वाजेपर्यंत सगळे पेपर त्यांचं वाचून होतात. पहिला चहा झाला की साडेसहाला लोक भेटायला सुरुवात करतात. शरद पवार साहेब कुठेही असतील, मुंबई असो, दिल्ली असो, पुणे असो, बारामती असो, कोल्हापूर असो, नाही तर अन्य कुठेही असले तर पहिले दोन तास ते जेही महाराष्ट्रातनं किंवा त्या परिसरातले लोक भेटायला येतात त्यांच्याशी चांगला संवाद करतात, त्यांच्याकडून सगळी माहिती गोळा करतात.
हं.
पवार साहेब is the world's best listener.
हं.
ते बोलत नाहीत जास्त. म्हणजे आपल्यानंतर लक्षात येतं की साहेब काहीच बोलले नाही.
हं.
साहेबांचं सगळ्यात चांगली गोष्ट काय, I Q. ते खूप ऐकून घेतात आणि जनमानसात संपर्कात असल्यामुळं छोट्या छोट्या घटनेची, छोट्या छोट्या गोष्टीची ही त्यांना जाणीव असते. तुम्हाला माहिती आहे की किलारीचा भूकंप त्यांनी किती सुंदर प्रक्रिया हाताळला. म्हणजे तिथं परत ते एक वर्षाचा आत ते पूर्ण परिसर त्यांनी उभा केला. किंवा मुंबईमधली घडलेली दंगल, तर ते इथं आले, इथं येऊन मुंबई दुसऱ्या दिवशी सुरू केली. त्याचं त्यांची चतुराई आहे, त्यांचं योगदान आहे आणि स्वतः प्रत्यक्ष घटनेच्या ठिकाणी जाऊन काम करण्याची तयारी असलेले हे मुख्यमंत्री आहेत. आणि म्हणून त्यांची दिनचर्या कशी सुरू होती, तर आता ते थोडेसे उशिरा भेटायला सुरुवात करतात. म्हणजे पूर्वी साडेसहाला करायचे, आता साडेआठला करतात.
ओके.
साडेआठ ते साडेदहा दोन तास ते प्रतिनिधी कुणी येऊ द्यात त्यांचे त्यांच्याबरोबर ते भेटत राहतात आणि त्यांच्याशी संवाद करतात.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे की त्यांचं मिनिमम प्लॅनिंग दोन महिन्याचं असतं. म्हणजे शरद पवार साहेबांचा कार्यक्रम कुठेही ठरला असेल, कुणीही घेतला असेल, मग साहित्याचा असेल, कलेचा असेल, क्रीडेचा असेल, समाजाचा असेल, कुठलाही कार्यक्रम घेतला असेल तर त्याची दोन महिने अगोदर तारीख घेतलेली असते.
बरं.
त्या त्या तारखेमुळं त्या कार्यक्रमातलं भाषण याची ती पूर्वतयारी करतात. ते प्रवासामध्ये वाचन करतात, चांगल्या माणसांना गाडीत घेतात, त्यांच्याशी संवाद करतात आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणाबद्दल ग्राउंड रिॲलिटी असलेला माहिती असलेला माणूस आहे. आणि मग दिवसभराच्या प्रवासाने कधीही थकून जात नाही. मला आश्चर्य वाटतं ते कधी भाषणाच्या वेळेस पाणी पित नाही, कार्यक्रमात कधी उठून जात नाही. म्हणजे चार तास असो पाच तास असो कार्यक्रमात बसून राहतात. त्यांनी स्वतःला अशा प्रकारे बनवून घेतलेले. कॅन्सर असेल किंवा त्यांचा पाय मोडला असेल, अशा आजारावर मात करून हा माणूस आज तरुणासारखा उभा आहे, हे खूप आश्चर्य आहे. आणि अकरा साडे अकरा वाजेपर्यंत त्यांचं हे काम चालतं आणि मग ते झोपतात. परंतु ज्या वेळेस निवडणूक असते त्यावेळेस ते रात्री तीन चार वाजेपर्यंत काम करतात.